आपण जे महायुतीचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे असेल, शिवसेनेच्या याच्यावर उभे आहेत, त्यांना पाठिंबा देणार अशी चर्चा जोरात होती, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, अशी सर्वकडे त्यांनी चर्चा केली, कारण माणसं त्यांच्याकडे जमत नाहीये. जे 10 वर्ष ते आमदार असताना त्यांनी कुणाचीही कामं केले नाही आणि आज जी ती अफवा करताय तर मी त्यांना पाठिंबा देणार आहे, त्यांना शिंदे साहेबांनीच पाठिंबा दिला नाही, त्यांना मी पाठिंबा देऊन काय करू? आणि आपल्या जर आपण नेवाशातली शिंदे साहेबांची सभा बघितली असेल तर शिंदे साहेबांनी त्यांचा कुठं नावाचा उल्लेख सुद्धा केलेला नाहीये. शिंदे साहेबांनी त्यांना सांगितले का महायुतीने दिलेला उमेदवार एक कानडे आहे इथं, फक्त तू तो उमेदवार नाहीये. पण ह्या माणसांना कुठेतरी गैरसमज करून हिंदूंचे मत कसे वाटून याचा काँग्रेसला कसा फायदा होईल याच्यावर यांची आणि यांच्यासोबतची टीम काम करते. त्यासाठी आपल्या सर्व हिंदूंना माझी विनंती आहे का याला धनुष्यबाणला मतदान करून आपण आपला मतदान वाया घालू नका. आपण मतदान करत असताना फक्त आणि फक्त भालला मतदान करा अशी सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
आता तुम्ही जे आता बोललात ते बेलापूर रोडचा विषय आहे, बरेचसे अतिक्रमण आहे, ते तुम्ही हटवणार निवडून आल्यानंतर, तर काशी गावाने काय मागणी केली होती आपल्याकडे?
आपल्याकडे जेव्हा मी आता बेलापूरच्या पहिले मी राहुरी फॅक्टरीच्या एका बैठकीला गेलो, रॅली होती आमची तिथून, तर तिथं रस्त्यावर कुठलाही नियोजन नव्हता, कुठं थांबायचंय, कुणाशी बोलायचे. तर अचानकपणे आमची रॅली थांबवायला तिथले भरपूर संख्येत महिला आल्या आणि महिलांनी मला सांगितलं की आम्हाला जर सर्वात जास्त इथं त्रास असेल तो रस्त्याचा नाहीये, आम्हाला इथं कुठला त्रास असेल तर इथं उघडलेले नवीन नवीन मदरसे हे आमच्या पूजेच्या टायमाला मोठ्या आवाजात भोंगे वाजवत आहे, हे बंद करा. आणि इथं नवीन नवीन येऊन मुसलमान राहत आहे, ते रोज आमच्या मुलींना छेडता, हा ताण आमचा बंद करा. आमच्या पूर्ण राहुरी फॅक्टरीचं मतदान आम्ही आज तुम्हाला घडवून आणू, अशा लोकांची भावना आहे. ते कुठेही रस्ते मागत नाहीये, आपल्याला सर्व कामं करायची आहे, पण आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करायला कोणी उभं राहत नाहीये. त्यासाठी आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरून पहिले माझ्या हिंदूंवर होणारे अन्याय अत्याचार मला थांबवायचं काम मी करणार आहे.
आतापर्यंत तुम्ही असं बोलताय की मला हिंदूंनीच मतदान करावं, मुस्लिम समाजाने मतदान करू नये, नेमकं का असं?
100%, कारण मी कामच माझ्या हिंदूंचं करणार आहे फक्त.
आणि गावागावामध्ये आपल्याला कसा प्रतिसाद पाहायला मिळत आहे?
जिथे मी जातोय तिथे मोठ्या संख्येने, मी तर अपक्ष उमेदवार आहे, एखाद्या अपक्ष उमेदवाराच्या मागे आता तुम्ही पाहिलं शिवसेनेच्या 2 पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला, धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला, कितीतरी बीजेपीचे लोक असतील त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला. कुठेतरी ते माझे 3-4 वर्षापासून मी जे धर्मासाठी काम करतोय ते त्यांनी ते डोळ्यांनी बघितलेलं आहे का हा माणूस कुठेही कुठलीही सेटलमेंट न करता काम करतोय, तर एकदा याला आपण संधी दिली पाहिजे. म्हणून गावागावामध्ये जे जे माणसं असे माझ्यासोबत जे मला पाठिंबा देत आहे ते खर्चाने गावागावामध्ये फिरून लोकांना सांगताय तर आपल्याला यावेळी भाला चालवायचा आहे.
असे हिंदू धर्माच्या विषयी, अजून शेतीचा विषय, भरपूर विषय असे बाकी आहेत, रोडचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, त्याच्यासाठी आपण जर निवडून आला तर काय काम करणार?
100% ह्या सर्व गोष्टींसाठी माझ्याकडे चांगले चांगले लोक जे ह्याच्यात तज्ञ आहे ते माझ्यासोबत सर्व जुडलेले आहे. त्याच्यासाठी आम्ही एक मॅप तयार केलेला आहे का ज्या प्रकारे ज्या आमच्या शेतकऱ्यांची, जसं सोयाबीनची काही दिवसापूर्वी मी आपल्याच गावामध्ये एक बैठक घेतली होती, त्यावेळेस तिथल्या लोकांची समस्या होती की त्यांना डुप्लिकेट बियाणे देऊन त्यांची फसवणूक केली आणि असे 50 एकर जमीनचे लोकांचं नुकसान झालं. त्या सर्व लोकांना सुद्धा मी आश्वासन दिलं आहे की मी तुमची ही सर्व फसवणूक थांबन, पण जिथे जिथे अशी आमच्या शेतकऱ्यांची लूट होत असेल, ती सर्वात पहिले आम्ही आमच्या हिंदू शेतकऱ्यांची लूट कशी थांबवता येईल याच्यावर मी काम करणार आहे. आणि जे राहिले शेतकऱ्यांचे प्रश्न, तर हा श्रीरामपूर विधानसभेमधून हा पहिला आमदार असन का जे शेतकऱ्यांसाठी त्या विधान भवनाचे अधिवेशन आपण गाजवून ठेवू.
आता मतदारांना काय आवाहन करणार पुढं?
मतदारांना एकच आवाहन करणार आहे, मतदान करताना आपण 100% मतदान करताना आपण हिंदू म्हणून मतदान केलं पाहिजे. जोपर्यंत आपण 100% मतदान करणार नाही, तोपर्यंत तुम्ही मला त्या जो स्वप्न पाहिला विधान भवनात पाठवायचा, हा पूर्ण होऊ शकत नाही. कारण आपल्याला मतदान करताना आपली टक्केवारी वाढली पाहिजे, जी लोकसभेमध्ये फक्त 57% दिसली आणि मुस्लिम जर पाहिले तर 93% तिथं या लोकांनी मतदान केलं. त्यामुळं आपल्या श्रीरामपूर शिर्डी विधानसभा मतदारसंघामधले खासदार पडलेले. आणि परत आपण जर मतदान करायला गेलो नाही तर आपलीही ती परिस्थिती होईल आणि जे आपण विचार केला आहे 70 वर्षाचा जो श्रीरामपूरला डाग लागलाय तो आपण मिटू शकत नाही. त्यासाठी आपण सर्वांनी 100% मतदान केलं पाहिजे.